धुळे तालुक्यातील अकलाडचे सरपंच अजय सूर्यवंशी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. धुळे तालुक्यातील अकलाड येथील सरपंच महिला व पुरुष यांना सरपंच अजय सूर्यवंशी हे राजकीय द्वेषापोटी व पूर्ववैमनस्यातून नेहमी त्रास देऊन मारहाण करीत असून त्यांचा मुलगा डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी यांनी काल गावातील सुषमा भदाणे यांचा भाचा निलेश सूर्यवंशी याला फोन करून सांगितले की तू माझ्या कुसुंबा येथे पी एस सी सेंटरला खोटा अर्ज का केला म्हणून फोनवर घाणघाण शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर अजय सूर्यवंशी व त्यांचे दोन्ही मुले यांनी काल रात्री सुषमा भदाणे यांच्या घरावर हल्ला करत या हल्ल्यात सुषमा भदाणे यांची दोन्ही मुले व भाचा जखमी झाला असून सुषमा भदाणे यांना मारहाण करीत विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात अजय सूर्यवंशी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकलाड गावातील एका संस्थेत अजय सूर्यवंशी हे कै आर जी एस शाळेत मुख्याध्यापक असताना व गावाचा प्रथम नागरिक असताना या गोष्टी करणे समाजविरोधी कार्य करण्याचा या गुन्हेगारी प्रवृत्तीने असून सरपंच विरोधात कडक शासन व्हावे अशी मागणी भदाणे परिवाराने केली आहे. Mdtv news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
सूर्यवंशी, गाव आकलाड, ताजी धुळे. मी आकलाडचा रहिवासी असून हा अजय गोविंदराव माडी मला दमदाटी करत होता आम्ही सगळ्यांना. आणि आज सिद्धांत अजय सूर्यवंशी, हर्षवर्धन आज हर्षवर्धन अजय सूर्यवंशी, कल्पना अजय सूर्यवंशी हे फोनवर मला दिवसभरापासून धमकी देत होते. तुम्ही घरी या, गावात या, तुम्हाला तुमचा तंगडा तोडतो, हातपाय तोडतो, असं आम्हाला धमकी देत होता तो. आणि घरात येऊन आम्हाला लाठीचार मारचार केली त्यांनी आणि तिखट वगैरे आम्हाला फेकलं त्याने आणि खूपच मारहाण केली आमच्या सगळ्यांना त्यांनी. आणि महिलांना पण त्यांनी खूप अत्याचार विनयभंगसारखं करून टाकलं की गावात राजकारणापोटी द्वेष करतात ते. आणि लोक आठ आठ साडेआठ वाजेची गो गोष्ट आहे, सगळ्यांना मारलं त्यांनी. कुणाल बदाने, सुरेश आनंदा बदाने, सुषमा सुरेश बदाने यांना पण मारलं. मंगल माधव माळी, माधव विठ्ठल माळी यांना पण मारलं. आणि मी स्वतः निलेश माधवराव माळी, मला पण खूपच त्यांनी सगळ्यांनी आणलं. आणि स्वतः अजय माळी याने पण मार हाण केली आणि मुलांना लावून सगळ्या आणि इतरांना लावून त्याने सगळ्यांना मारहाण केली आम्हाला. आमची मागणी ही की आम्हाला न्याय मिळावा, सत्याचा न्याय मिळावा.
असा जर
हा गोरगरिबांवर कधीही अत्याचार करत असतो आणि गावात हा प्रथम नागरिक आहे, सरपंच आहे, मुख्याध्यापक आहे आणि हा लोकांवर असा अत्याचार करेल तर गरीब लोकांवर काय होणार?
गावाचा प्रथम नागरिक आम्ही संपवणार.
आज आमची घरच्या फॅमिलीवर करू शकतो तर अदर लोकांवर काय करू शकणार हा?
याची दमदाटी करणारे आम्हाला न्याय पाहिजे.
आणि याची दमदाटी देते, आम्ही रस्त्यावर भेटा, तुम्हाला मारतो, तुम्हाला असं करतो, तुम्हाला फोडतो, असं धमकी देतो हा.
जीवे ठार मारण्याची धमकी देता.
मग आम्ही गरीब लोक मोलमजुरी करतात, आम आम्ही काय याच्या याच्याकडे पैसा आहे, माज आहे याच्या गोष्टी, गरीब लोकांना हा त्रास देतो, मग आम्ही काय करणार?